नमस्कार नमस्कार निलेश दादा, नमस्कार. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. डीजेचा आवाज येतोय का? काय म्हणताय, जेवण झालं का आपलं? नाही झालं आज तर लाईव्ह मध्ये चार्जर <laughs> ते चार्जिंग नाही आहे ना, कमी आहे ना, म्हणून म्हणलं चला चार्जिंग लावते थोडा वेळ, 5-10 मिनिटं, मग काढून टाक. डीजेचा आवाज येतोय का? गाण्याचा आवाज येतोय का? इतका नाही येत आहे, बारीक आहे. असू दे असू दे. अच्छा ठीक आहे, चालते चालते. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. लाईव्ह जॉईन करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनला डबल टॅप करा म्हणजे लाईक होईल. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. भरपूर जण आहेत लाईव्हला.
हो. असू दे असू दे. तिकडे मंदिरातून जाऊन आले आणि तिथे देखील शराबी गाणं ऐकतोय. अच्छा, तिथं पण आहे का? अच्छा. ए काय नाही, चालूच असतंय दिवसभर. चालूच असते. किती पण प्रयत्न केला ना की फेस लाईव्ह नाही घ्यायचं नाही घ्यायचं, पण कुणी थांबतच नाही मग नंतर असं होतं.
कोणी थांबतच नाही. माझा तो स्वयंपाक राहिलाय अजून. मी ते मंदिराचा लाईव्ह बघत बसले ना शिवदादांचा. लाईव्ह मध्ये 6 जण यांनी कमेंट करावी. आपले स्वागत करत आहे मी आणि लाईक डन करा. हो, स्वागत करत आहे. 6 जण कशाचे? भरपूर जण होते, भरपूर जण होते. सगळे गायब झालेले आहेत. काल आईस्क्रीम खाल्ली आणि मग आईस्क्रीम खाल्ल्याच्या नंतर थोडासा त्रास होतो, पण आईस्क्रीम आवडते, काय करणार. नमस्कार ताई. नमस्कार सोपान दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. कसे आहात दादा तुम्ही? जेवण नाही दादा, जेवण बनवलंय मी, चपात्या बनवल्यात. भाजीला फोडणी द्यायची बाकी आहे. म्हणजे वरण भात लावलाय. सकाळी मी ते हे बनवलं होतं, काय म्हणतात त्याला? सोपान भाऊ नमस्कार म्हणतायत निलेश दादा. त्याला काय म्हणतात मला त्याचं आठवतच नाही. ते रान असे बारीक बारीक असं कारल्यासारखं गोल गोल ते. सोपान भाऊ नमस्कार म्हणतात निलेश दादा. मॅनेज करा आजची लाईव्ह, जरा मॅनेज करा थोडीशी. बुलढाणा पाऊस पडतोय का? आमच्या इथं उकळत आहे, 3 दिवस झालं. अच्छा, उकडत आहे. नमस्कार भाऊ. आजची लाईव्ह थोडीशी मॅनेज करा प्लीज. जरी मी जास्त नाही बोलले तरी, कारण की बिलकुल माझी बोलायची इच्छा नाही आहे, पण तरी पण बसले, कारण की काम ते कामच असतं शेवटी, ते कोणतंही असो. खरं तर फेस लाईव्ह नव्हते घेणार मी निलेश दादा, पण म्हणलं उगाचच नको. एक दिवसाचा गॅप पण लय महागात पडतो. पाऊस नाही भाऊ आमच्याकडे. अच्छा, पाऊस नाहीये. इकडं पण थोडंसं गरमच वातावरण आहे. गरमच वातावरण आहे. काय हरकत नाही तिथे. हां, चेहऱ्याहून दिसतंय का थोडासा असं थकवा थकवा असं? आहे, तुम्ही सगळे समजूतदार आहेत म्हणून काय प्रॉब्लेम नाही तशी तर. नाही तर माझी इच्छा होती आज ओल्ड सॉन्ग नाही का, म्हणजे जुने गाणे, जुने गाण्यांची अंताक्षरी खेळण्याचं माझा खूप अशी इच्छा होती आज. पण जाऊ द्या, उद्या उद्या किंवा परवा घेऊया आपण. हा, काय फेस लाईव्ह छान वाटते ताई. हा, फेस लाईव्ह छान वाटते, कारण की ते बोलल्याच्या नंतर जे तुम्ही कमेंट करता तुम्ही, तर असं वाटतं तरी हा समोरच्याला बोलतोय म्हणून. आणि जर फेस लाईव्ह नाही घेतली तर मग कुणाला बोलणार नाही असं. हा, मला समजतंय ते. थकवा नाही, थोडाफार सुजलेला वाटतंय. हा, तेच ना. ते काल मी आईस्क्रीम खाल्ली आणि मग मला काय होतं, थोडंसं इथं दुखल्यासारखं होतं थंड काय खाल्लं तर, आणि दात पण दुखतात <laughs> थंड गरम काय खाल्लं तर. तर त्याच्यामुळं होतं तसं. आणि चेहरा सुद्धा सुजलेला, मी म्हंटल सुद्धा ह्यांना माझा चेहरा जरा सुजलेला दिसतोय.
पण ते कशामुळं काय माहीत नाही. मग ते आईस्क्रीमने वगैरे काय झालं असेल. <laughs> हम्म. सुजलेला दिसतोय. हा, ते सुजलेला दिसतोय. दुखतय दुखतय, डोकं दुखतय. सूज आली. हात पण येत ना निलेश दादा, हात पण सकाळी सकाळी ना असं असं होत नाही. इतके दुखतात नुसते बोट बोट दुखतात सकाळी सकाळी. हे बोट आहेत ना तेवढेच दुखतात नुसते सकाळी. आज तर भरपूर दुखले माझे बोट. मला भांडी सुद्धा घासता येत नव्हतं तरी तसेच घासले. Like done. धन्यवाद सोपान दादा, धन्यवाद. सकाळी भांडे घासताना सुद्धा असं वाटत होतं कशालाच हे भांडे पडलेत, जेवणच करू नये म्हणजे भांडेच नाहीत पडणार. हम्म. मला वाटते मला वातीचा त्रास आहे का काय काय माहिती. असं सुजल्यासारखं होतं कधी कधी आणि कधी कधी ना एकदम असं पूर्ण नाही का हवा कशी जाती फुग्यातली तसं होतं. अरे बापरे! हा, बोट दुखत होते दोन्ही हाताचे. बोट दुखत होते दोन्ही हाताचे. ते वातावरणामुळे पण असू शकतं काहीतरी. वातावरण पण थंड गरम थंड गरम आहे ना, त्याच्यामुळे पण होऊ शकतं. नाही तर आता काय मी मोबाईल पकडून तर काय मी लाईव्ह घेत नाही. स्टँडलाच लावलेला असतं. आताच पकडलाय फक्त हातामध्ये, नाही तर स्टँडलाच लाईव्ह असतं चालू आपलं. हम्म. किचन मध्येच ठेव. हम्म, अरे बापरे! हो. नको नको ग बाई, बघतेस विचार नको आणू. अच्छा, भलतेच. हा, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही पण ते दुखतात कधी कधी, इतकं दुखतात ते हात नुसते, बोट बोट दुखतात नुसतं असं. मग असा राग येतो ना आणि मुंग्या मुंग्या झाल्यासारखं होतं त्या बोटांमध्ये, पायामध्ये.
चलो ड्राइंग करते हैं.
आणि थंड वातावरण झालं ना, थंड गरम वातावरण झालं तरच त्रास होतो. असं नाही होत. पिल्ल्या, मला लसूण दे ग पोरी. व पिल्लू, लसूण आण फक्त. आता मला भाजी बनवायची इथून पुढं. ते बसले ते मंदिर बघत. छान मंदिर होतं पण बरं का. शिवदादांच्या लाईव्हला छान मंदिर होते एकदम. मस्त वाटत. काय सोपान दादा गेले काय? छान वाटत होतं एकदम मस्त. हो हो हो. काय माहिती यांचं काय असतं रोज रोज नाही का? डीजेच वाजत बसतो नुसता. डीजे भाई डीजे.
आई विचारते सांगा काय होतंय ते. आई विचारते सांगा काय होतंय ते. डॉक्टर आहे. मला का हातपायला मुंग्या येणे, बोटांना मुंग्या येणे, बोट अशी दुखणे चालूच असतं. चेहऱ्याला कधी कधी असं सूज आल्यासारखं होतं माझ्या. आणि ऍसिडिटीचा तर लयच त्रास आहे बघा, डेंजरच उगं. आई विचारते का? आई लाईव्ह पाहत असे. आता गरम पण होतंय आणि थंडी पण वाजते बघा मग. गौरीचा अभ्यास चालू आहे तिकडच्या रूम मध्ये, मी बसले इकडं. आज अंजलीताई कुठंतरी गेल्यात वाटतं फिरायला. दुपारी होत्या ते लाईव्हला अंजलीताई, दुपारी होत्या लाईव्हला. दीदी, आईने सांगितलं तुम्हाला दंड आणि फ्रीज मधल्या वस्तू नका खाऊ. मला याच्या बाबतीत माहिती नव्हतं म्हणून आईला विचारलं, कारण की आईला पण हाच तसंच त्रास आहे. दीदी थोडं सांभाळून खा. हा, ते थंड खाल्लं नाही तर पण असं दुखायला लागले माझं. पण काय करणार, आवड डेंजर. हम्म. हा, थंड खाल्ल्यावरच मला तसं होतं. मला पण माहिती आहे, थंड खाल्लं ना असं फ्रीज मधलं होतं मग मला. त्याच्यामुळे मी जास्त फ्रीज मधलं वगैरे काही खातच नाही. महिन्यातून एकदा किंवा दोनदा असंच असतं. हम्म, तेच ना.
तुम्ही बोला निलेश दादा सगळ्यांसोबत आता. कोणी आहे का नाही लाईव्हला? करा कमेंट. निलेश दादा, तुम्ही जर कोणी आला तर तुम्ही बोला. दीदी, अजित दादांना फोन करतो मी. हा, तुम्ही बोलत बसा, नंतर ते आले नंतर. हा, करा करा करा, चालते. मी करतो आज सर्वांना फोन. अच्छा. हा, करा करा, निवांत निवांत करा, कमेंट करा. कोण कोण आहे लाईव्हला? गाणं लागले, पाखरा आजाद केलं तुला. तशी तर भाजी होती आता सध्यासाठी, पण नाही का पिल्लूला खायची नव्हती ती. सर्वांशी एकटा बोलतो. मी पण तर एकटीच बोलते सगळ्यांशी, तसंच तुम्ही बोलायचं. आज तुम्ही लाईव्ह घ्या, छान वाटेल तुम्हाला सुद्धा. एक दिवशी अंजलीताई त्यांच्या लाईव्हला नव्हत्या बरं का, आणि मी एकटीच सगळ्यांशी बोलत होते. त्या मस्त झोप घेत होत्या आणि मी त्यांची लाईव्ह मॅनेज करत होते एकटी. जय शिवराय, जय शंभूराजे, संपत सोलंके दादा. जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय. स्वागत आहे संपत दादा. खूप दिवसांनी आलात तुम्ही लाईव्हला. कामात बिझी असतील हा. खूप दिवसांनी आलेला. ताई नमस्कार. नमस्कार संपत दादा, नमस्कार. खूपच दिवसांनी आलात तुम्ही लाईव्हला, छान वाटलं. झालं का तुमचं जेवण वगैरे झालं संपत दादा? जय श्री कृष्ण, राधे राधे. जय श्री कृष्ण, राधे राधे संपत दादा. राधे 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 राधे. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. जेवण झालं संपत दादा? कसे आहात तुम्ही?
आलू का पराठा खा लीजिए, आलू का पराठा खा लीजिए.
गाण्यांचा आवाज येतोय का? ताई, मी लाईक केला आहे बरं का. हो, चालते चालते, काय हरकत नाही. धन्यवाद धन्यवाद संपत दादा.
संपत दादांनी लाईक केलेला आहे. 3 नंबर लाईक डन. जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल. जय हरी विठ्ठल. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. हर हर महादेव, हर हर महादेव. नमस्कार संपत दादा, दीदींच्या लाईव्ह मध्ये आपल्या आल्याबद्दल आपले स्वागत करीत आहे.
मम्मी
हा, अशीच मॅनेज करा, अशीच मॅनेज करा. छान छान. शिकले शिकले निलेश दादा शिकले.
मम्मी.
निलेश दादा शिकलेले आहेत. लाईव्ह छान प्रकारे मॅनेज करू शकता तुम्ही. संपत दादा आपण चालू राहू द्या, मी आलोच 2 मिनिटात. ताई तुम्ही कशा आहात? मी मजेत आहे संपत दादा, मस्त मजेत आहे मी. तुम्ही कसे आहात दादा? शिट्टी शिट्टी वाजली. वरण भात लावलाय थोडासा. मी मस्त आहे, मजेत आहे. तुम्ही कसे आहात संपत दादा? डीजेचा आवाज येतोय का? तरी पण खिडक्या वगैरे बंद केल्या आणि खूप लांब येते, पण तरी पण आवाज येतोय का सांगा मला. निलेश भाऊ, श्री स्वामी समर्थ. निलेश भाऊ येतील, 2 मिनिटात येतील. संपत दादा जेवण झालं तुमचं? तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. हो, तब्येतीची काळजी. हा, नाही नाही. हा, काळजी घेते दादा, काळजी घेते. माझे जेवण झाले नाही. हो का? अच्छा. माझं तर बनवायचंय, म्हणजे चपाती झाली बनवून, भाजी राहिली फक्त. आज तुम्ही जेवणासाठी काय बनवले आहे? मी का मसूरची डाळ बनवली आणि भात बनवलाय आणि चपात्या. आणि सकाळची भाजी भरपूर आहे, पण पोरगी खात नाही ती भाजी. ते कारल्यासारखं असतं का, छोटे छोटे कारले, रान कारले म्हणतात ना त्याला काहीतरी, अजून काहीतरी म्हणतात बरं का त्याला. त्या दिवशी निलेश दादांना माहित होतं. काय हो निलेश दादा, ते कारले असतात, कारल्यासारखंच असतं, छोटे छोटे थोडे थोडे काटे काटे असतात त्याला. आमचे दाजी घरी आले का नाही ते सांगा. नाही आले अजून.
अजून नाही आले, ते येतात तर 10:30 वाजता. अजून तर 9 वाजायच्यात, मग 10 वाजायचे, मग 10:30 वाजायचे असं. ते येतात, लेट येतात. काल तर ते 11 वाजून गेले होते त्यांना यायला. लेट झाला होता त्यांना, कोणीतरी भेटलं मित्र तर तिथंच गप्पा मारत बसले रात्री. आणि मी म्हणते काल लेट झाला, काल रात्री ते लेट आले. मग मी फोन केला, लाईव्ह बंद करून फोन केला त्यांना. नाही तर त्यांचा टायमिंग 10:30 पर्यंतच असतो ना. मी म्हणलं आज कसं काय लेट झाला. तर कधी कधी असं होतं, त्यांना कुणीतरी भेटलं की गप्पा मारत बसतात. हाय निलेश दादा, बोला. येताय आजी दादा, आता फोन केलाय त्या केला त्यांना मी. अच्छा. पाऊस आहे का? नाही, पाऊस नाही आहे. दुपारी तर इतकंच असं चटकदार ऊन होतं आणि मध्येच थंडी वाजती, मध्येच गरम होतंय. तर त्याच्यामुळे थोडंसं हे होतं.
सकाळी ना आम्हाला असेंब्लीमध्ये
पाऊस नाही, पाऊस बंद झाला. पाऊस आता होईल चालू, आता गणपती बाप्पांच्या टायमाला पाऊस त्यावेळेस चालू होईल. आता जरी शांत असला तरी मग गणपती बाप्पाच्या आगमनाच्या टायमिंगपासनं पाऊस चालूच होतो. त्याच्या आधीपासूनच चालू होतो तसा तर, आणि मग कंटिन्यू असतो.
सध्या नाही आहे.
आता सध्या नाही पाऊस. आणि म्हणजे ते मूर्ती वगैरे बनवायचं पण असं काम जोरदार चालू आहे ना प्रत्येक असं दुकानांमध्ये, जिथं मूर्त्या वगैरे बनवल्या जातात गणपती बाप्पांच्या. तर मी त्या दिवशी व्हिडिओ काढला होता एक, पण ते एडिट करायलाच टाइम नाही असं झालंय.
है ना?
मोर वाहन आहे दीदी. म्हणजे काय? गणपती बाप्पाचं? गणपती बाप्पाचं मोर वाहन आहे असं.
पहिलं काय करायचे नेले दादा, मी सगळ्यांच्या लाईव्हला जायचे बरं का. या वेळेस पाऊस कमी असतो. अच्छा, या वेळेस पाऊस कमी असतो. अच्छा, त्याच्या म्हणजे वाहन आहे त्याच्यामुळे पाऊस कमी असतो असं म्हणायचंय का? अच्छा. हा, असू शकतं कधी कधी नाही का असं. एक एक वर्षी ना पाऊस कमीच असतो. एखाद्या वर्षी भरपूर पाऊस असतो. आणि एखाद्या वर्षी खूप वर्षानंतर असा दिवस येतो की त्या वर्षी पाऊसच नसतो. मग काहीतरी पूजा हवन वगैरे करून करून पावसाला ते बोलवलं जातं. असं होतं. हम्म. अच्छा. मला आठवतंय एक वर्ष असंच खूप वर्ष झालं. त्या वर्षी बिलकुल पाऊस नव्हता आणि आमच्या बीड जिल्ह्यात तर नाही का दुष्काळच, आधीच पाणी कमी आहे, त्याच्यानंतर पाऊसच नाही. 2-3 वर्ष पाऊस नव्हता, म्हणजे व्यवस्थित पाऊस नव्हता. तसं झालं होतं, पण एक वर्ष तर पाऊसच नव्हता. पाऊसच पडला नाही तर मग पेरण्या नाही, काय नाही, काय नाही. मग सगळेजण असे उदास झाले. आणि हनुमान मंदिर आहे आमच्या इथं मस्त. तर तिथं मग नाही का 16 जोड्यांनी हवन केलं होतं. 16 जोड्यांनी जोड्या असे बसल्या होत्या 16 नवरा बायको असे आणि हवन केलं होतं खूप मोठं. आणि म्हणजे पाऊस हे करण्यासाठी करतात असं. आणि मग त्याच्यानंतर ते हवन वगैरे झाल्याच्या नंतरच पाऊस आला होता. थोडा फार का होईना पण आला होता कामापुरता असं. नाही नाही, हे पावसाळी ऋतूंचे प्रकार आहे दीदी. अच्छा. मोर वाहन हे पावसाळी ऋतूंचे जोडपे, हा जोडपे जोडपे 16 जोडपे हवनमध्ये त्यांनी हे केलं होतं मस्त पूजा वगैरे जोडपे जोडीने. तर खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्याच्यानंतर काय असं पावसाचं काय असं हे नाही झालं. या वर्षी लवकर पाऊस पडला पण आणि नंतर शांत पण झाला. आणि आता इथून पुढचं काय माहित नाही. पण काय काय ठिकाणी भरपूर पाऊस आहे बरं का. काय काय ठिकाणी आहे पाऊस. कशाचा डीजे काय कार्यक्रम काय माहित नाही, पण वाजत आहे आज. आता हे वाजन रात्रीचे 12 पर्यंत. आमच्या इथे धोंडी काढतात. धोंडी काढतात. अच्छा.
धोंडी काय असतं? प्रत्येक ठिकाणी काही ना काही वेगळं असू शकतं बरं का. आमच्या इथं त्या वर्षी खूप मोठा कार्यक्रम केला होता आणि मंदिराचं बांधकाम पण केलं होतं. जिथं म्हणजे थोडंसं काही तुटफूट झाली असेल तिथं. आणि म्हणजे शिखर शिखर पण असं केलं होतं, असं नाही का, असं करतात ना असं. पहिलं ते नव्हतं, प्लेन असं होतं. आणि मग नंतर नाही का त्याच्यावरती काय कळस असतो ना. आमच्या इथं धोंडी काढतात. अच्छा. तर ते पण केलं होतं काम आणि मंदिर खूप छान बनवलं नंतर. पहिलं छोटंसं मंदिर होतं ते हनुमान मंदिर आणि खूप प्रसिद्ध होतं ते गावात.